संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करत त्याला ठाणे पोलिसांनी ठार केले आहे. akshay shinde याचा शेवट नेमका कसा झाला याचा संपूर्ण घटनाक्रम आणि व्हॅनमध्ये नेमकं काय काय झालं याचा तपशील आता एन्काउंटर करणाऱ्या संजय शिंदे यांनी सांगितलेला आहे. akshay shinde यांनी बंदूक हातात घेताच एकालाही जिवंत सोडणार नाही असं म्हणत गोळ्या झाडल्या, परंतु त्याचवेळी संजय शिंदे यांनी त्याच्या डोक्यात गोळी झाडून त्याला ठार केले. त्या दिवशी नेमके व्हॅनमध्ये काय झाले, संजय शिंदे यांनी त्यांच्या जबाबामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे याचा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा. बदलापूर येथील एका शाळेमधील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाले होते. या अत्याचार प्रकरणात ठाणे पोलिसांनी akshay shinde याला अटक केली होती. त्याच्या अटकेनंतर त्याच्या दुसऱ्या पत्नीने त्याच्याविरोधात अनैसर्गिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला होता. त्या आधारे त्याचा समांतर तपास ठाणे क्राईम ब्रांचच्या सेंट्रल युनिटकडून सुरू होता. त्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी akshay shinde याला ठाणे पोलीस पुन्हा ठाण्याच्या दिशेने घेऊन येत होते. सायंकाळी 5:30 वाजता akshay shinde याला तळोजा कारागृहातून बाहेर काढण्यात आले. तळोजा येथून akshay shinde याला सेंट्रल युनिटचे पथक ठाण्यात घेऊन येत होते. त्यावेळी पोलीस व्हॅनमध्ये सिनियर PI Sanjay Shinde, नार्कोटिक्सचे API Nilesh More, police हवालदार अभिजित मोरे आणि हरीश तावडे उपस्थित होते. संजय शिंदे हे ड्रायव्हरच्या बाजूला बसले होते, तर व्हॅनच्या मागील बाजूस निलेश मोरे, अभिजित मोरे आणि हरीश तावडे हे होते. संजय शिंदे यांनी निघताना त्यांच्या पिस्तूलमध्ये 5 राऊंड लोड केले होते. पोलिसांचे वाहन शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ आले असता निलेश मोरे याने संजय शिंदे यांना फोन केला. akshay shinde हा शिवीगाळ करत आहे, तसेच मला परत कशासाठी घेऊन जात आहात, मी काय केले आहे असे बोलू लागल्याचे मोरे यांनी संजय शिंदेला सांगितले. त्यानंतर संजय शिंदे यांनी गाडी थांबवली आणि संजय शिंदे हे akshay shinde याच्या समोर येऊन बसले. त्यानंतर पुन्हा गाडी ठाण्याच्या दिशेने चालू लागली. मुंब्रा बायपासवर आली असता अक्षय याने अचानक निलेश मोरे यांच्या कमरेला असलेली पिस्तूल खेचण्याचा प्रयत्न केला. निलेश मोरे यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला जाऊ द्या असे म्हणत त्याने पोलिसांची झटापटी केली. या झटापटीत निलेश मोरे यांचे पिस्तूल लोड झाले. त्यावेळी एक गोळी निलेश मोरे यांच्या मांडीत घुसली. त्यानंतर akshay shinde यांनी त्याची पिस्तूल घेऊन इतर पोलिसांच्या दिशेने ती रोखली, तसेच 2 गोळ्या झाडल्या.
akshay shinde याची देहबोली अत्यंत उद्विग्न झाली होती. संजय शिंदे यांनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ स्वसंरक्षणार्थ त्यांच्याकडील पिस्तूलमधील एक गोळी अक्षयच्या डोक्यात झाडली. यात अक्षय जखमी होऊन खाली पडला. त्यानंतर या व्हॅनमधूनच त्यांना ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले. पाहून डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. तर निलेश मोरे यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले. निलेश मोरे यांची स्थिती सध्या स्थिर आहे, परंतु या घटनेमुळे एन्काउंटरवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. हे सर्व नाट्यमय आहे की घडवलेलं, याबाबत आता CID या प्रकरणाचा तपास करत आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. नमस्कार, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्हाला काही याबाबत प्रतिक्रिया नोंदवायची असेल तर नक्की नोंदवा. धन्यवाद.